जुनं ते सोनं या उक्तीचा प्रत्यय सध्या मराठी रंगभूमीवर येतोय. काही कलाकृती कितीही जुन्या झाल्या तरी त्या पुन्हा पुन्हा बघाव्याशा वाटतात आणि म्हणूनच कदाचित मराठी रंगभूमीवर जुन्या नाट्य कलाकृतींची पुन्हा एकदा नव्याने नांदी होतीये. बारा जून म्हणजेच पु ल देशपांडे यांचा पंचवीसावा स्मृतिदिन आणि सुनीताबाई देशपांडे यांचं जन्मशताब्दी वर्ष, आणि हे वर्ष सुंदर होणार आहे कारण पु ल देशपांडे यांची अजरामर कलाकृती म्हणजे सुंदर मी होणार पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे आणि कलाकारांची खूप छान भट्टी या नाटकाच्या निमित्ताने जुळून आलेली आहे. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध अभिनेते विद्याधर जोशी म्हणजेच बाप्पा जोशी. नमस्कार सर, साप्ताहिक विवेकमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
तुमची प्रत्येकच भूमिका सगळ्या प्रेक्षकांच्या कायम लक्षात राहते कारण तुम्ही वेगवेगळे रंग त्या भूमिकेत भरत असतात. पण मधला काळ हा तुमच्यासाठी थोडा आव्हानात्मक होता, त्यावर आजारावर मात करून तुम्ही पुन्हा एकदा रंगभूमीवर येताय, तर त्याविषयी काय सांगाल?
आजारावर मात करून वगैरे नाही, आजाराशी जुळवून घेऊन मी रंगभूमीवरती येतोय. आणि आजारपणानंतर नाटक करायला मिळणं ह्याच्यासारखं भाग्य नशीब काही नाही. कारण आजारपणामध्ये काय होतं, तेच विचार, तब्येत, औषधांच्या भोवतीचं जग आणि आपलं आयुष्य त्याच्या भोवती बांधलेलं असतं.
हम्म.
आता मला कधी कधी गोळी घ्यायचं विसरायला होतं, एवढं चांगलं वातावरण मिळतं नाटकाच्या निमित्ताने, तेव्हा आनंदच आहे,
बरोबर, म्हणजे जे कमबॅक होतंय ते सुंदर होतंय असं आपण.
सुंदर होतं. <laughs>
पण हे नाटक जेव्हा तुमच्याकडे आलं तेव्हा काय भावना होती?
नाही नाही, आजारपणानंतर कुठलंही नाटक माझ्याकडे आलं असतं तरी मला आनंदच झाला असता.
आनंद. बर.
पण त्यातल्या पु ल देशपांडेंचं नाटक आलं, सुंदर मी होणार होणार सारखं किंचित अवघड पुलंचं नाटक, पण याची भाषा खूप चांगली आहे, काव्यात्मक भाषा आहे, ऐकायला खूप गोड वाटेल लोकांना.
हम्म.
असं नाटक आल्यानंतर मला खूपच आनंद झाला.
बरोबर. आणि डॉक्टर लागूंनी केलेली भूमिका तुम्ही करताय, तर त्याविषयी काय सांगाल?
हो, नाही, त्याविषयी असं आहे की एक भाग त्यातला बरा आहे की मी ते नाटक बघितलेलं नाही.
अच्छा, हा
नंतर मला हे नाटक जेव्हा मी स्वीकारलं तेव्हा मला असं कळलं की यूट्यूबवरती हे नाटक आहे.
आहे, बरोबर.
मी ते आवर्जून बघितलं नाही, कारण हे डॉक्टर लागूनही केलेली भूमिका आपण करायची ह्यांनी थोडासा मी जरा विचारात पडलो होतो, म्हणजे करूया की नको अशा विचारात नाही, पण अरे बापरे, म्हणजे एक जबाबदारी आहे, कारण काही लोकांनी त्यांचं काम बघितलं असेल.
हा हा. हम्म.
पण म्हटलं ठीक आहे, डॉक्टर लागूनही केलेलं त्यांच्या पद्धतीने उत्तम, ते उत्तम अभिनेते आहेत, ते त्यांच्या पद्धतीने करतीलच, चांगलं केलं असेलच चांगलं. आपण आपल्याकडचं जे आहे ते शंभर टक्के आणि प्रामाणिकपणे द्यायचा प्रयत्न करूया, ते खरं वाटेल असं द्यायचा प्रयत्न करूया, एवढंच आपल्या हातात आहे, ते आपण करूया, बाकी सगळं प्रेक्षकांच्याकडे सोडूया.
बरोबर. पण हे नाटक युट्यूबवर असून सुद्धा तुम्ही का नाही पाहिलं?
कारण ते डॉक्टरांचं बघितलं आणि मला तसं करावं असं वाटलं तर पगडा म्हणतो ना आपण ज्याचा, तसं डॉक्टरांच्या कामाचा इतर कामाचा पगडा हा असतोच आपल्यावरती, त्यात पर्टिक्युलर त्यांचाच रोल मी करणार आहे तर मग कशाला उगाच वाटेल जायचं.
बरोबर. हा. बरोबर. हा.
<laughs>
आणि पुनरुज्जीवित नाटक हल्ली रंगभूमीवर पुन्हा एकदा नव्याने येत आहेत, पण प्रेक्षकांचा ओढा तेवढाच आहे त्याच्याकडे. जरी ते पाहिले असतील तरी पुन्हा पुन्हा प्रेक्षक येतात, तर यामागे काय कारण असू शकतं?
एक तर पुनःप्रत्ययाचा आनंद असेल कदाचित. आणि मला असं वाटतं, मी आता सात आठ वर्षात नाटक केलेलं नाही, तीन एक वर्षामध्ये माझा तसं नाटक बघायला जाण्याचाही संबंध नाही, पण मला असं वाटतं की अलीकडच्या नाटकाचा प्रेक्षक जो आहे हा साधारण पन्नाशी आणि त्याच्या पुढचाच आहे.
हां.
काही नाटकांना तरुण लोक जात असतील तर त्या पन्नाशीच्या पुढच्या लोकांनी कदाचित हे अशा प्रकारची नाटकं पूर्वी बघितली असतील, त्यामुळे त्यांना परत ती एक थोडीशी ठहराव असली, जरा शांत असलेली आणि एक वेगळं सौंदर्य असलेली नाटकं बघायला लोकांना आवडत असेल, म्हणून परत लोक त्या नाटकांना गर्दी करत असतील. आणि एक नक्की की आत्ता जी नाटकं येत आहेत ती लिखाणाच्या दृष्टीने खूप सशक्त अशी नाटकं होती.
हम्म.
आणि शेवटी कोणत्याही कलाकृतीचं, नाटक असो, मालिका असो, चित्रपट असो, ह्याचं लेखन हे खूप महत्त्वाचं असतं.
खरं.
आपल्याकडे दुर्दैवाने लेखकाला तेवढी किंमत दिली जात नाही.
हम्म.
नाहीतर लेखन जर का तुमचं चांगलं नसेल तर कोणतीही कलाकृती तग धरेल असं नसतं.
बरोबर. आता एकांकिका स्पर्धा किंवा राज्यनाट्य स्पर्धा यातून लेखक घडत असतात, दिग्दर्शक घडत असतात, तर त्यातनं कलाकारांनी घडावं यासाठी अजून काय करता येईल? किंवा लेखकांना जसं तुम्ही म्हणालात की किंमत मिळत नाही, तर त्यासाठी काय करता येईल?
लेखकांना किंमत मिळत नाही ह्याच्यासाठी काय करता येईल म्हणजे ते निर्मात्यांनी आणि कलाकारांनी त्याचे उल्लेख केले पाहिजेत सातत्याने, किंवा लेखकांनी तसं म्हटलं पाहिजे की आमच्या नावाला महत्त्व द्या म्हणून, असं कलेक्टिव्हली ते झालं पाहिजे. आता कलाकारांनाही खरी किंमत नसते. जर का तुम्ही मालिका बघितल्यात तर पूर्वी निदान भूमिका आणि ते काम करणारे कलाकार असं यायचं, आता ते तरी कुठे येतंय.
हम्म.
त्यामुळे हे कलेक्टिव्ह प्रयत्न आहे जो खरा व्हायला पाहिजे की लेखकाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे.
खरंय. तुम्ही आता मालिकांचा उल्लेख केला. एक प्रश्न माझ्या असा सहज मनात आला की ऊन पाऊस पासून तुमचा प्रवास आम्ही सगळेच बघतोय, म्हणजे मी सुद्धा ती मालिका बघते आणि आतापर्यंतच्या मालिका तुम्ही करतातच आहात, पण मालिकांचा बदलता ट्रेंड तुम्हाला का, काय वाटतो? कारण हल्ली ना मालिकांना लोक शिव्याच देतात असं एक पाहायला मिळतं, तर तो बदलता ट्रेंड काय असेल?
हम्म, बरोबर. बदलता ट्रेंड म्हणजे मी फार अभ्यासपूर्ण त्याच्यावर बोलू शकणार नाही, अशी जाहीरपणे कबुली देणं चुकीचं असेल कदाचित, पण मी मालिका बघत नाही, म्हणजे मी माझ्या पण मालिका बघत नाही, हल्लीच्या तर नाहीच.
अच्छा.
आता काय आहे, आता काय आपण म्हणायचं, एक असं म्हणतात की जे प्रेक्षकांना हवं असतं ते दिलं जातं.
हम्म.
माझा काही त्या गोष्टीवरती खूप विश्वास आहे अशातला भाग नाही. तुम्ही एखादं चॅनल ठरवून एखादी कलाकृती चांगली देऊ शकते प्रेक्षकांना, कदाचित टी आर पी कमी असेल त्याला, पण ठरवून तुम्ही चांगली कलाकृती द्यायला पाहिजे.
हम्म.
पण आता काय, आजचं जग सगळं पैसा, त्यातनं मिळणारा इन्कम, मार्केटिंग ह्याच्या भोवती जरा असल्यामुळे नाही होत तसं, पण तसं व्हायला पाहिजे. तर निदान काही चांगले लेखक त्याच्यातनं काम करायला प्रोत्साहित होतील असं मला वाटतं.
नक्की. आणि तुम्ही सुद्धा आत्ता एका आजाराशी लढा देताय, तर एकंदरीतच कलाकारांचं आयुष्य जर पाहिलं तर सगळं वेळेचं काही गणित नसतं, तर कलाकारांच्या आरोग्यासाठी प्रत्येक कलाकाराने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं यासाठी काय सांगाल?
प्रत्येक कलाकाराने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. द्या म्हणजे एक मिनिमम व्यायाम करावा. तुम्ही जी काही व्यसनं करत असाल ती मर्यादित प्रमाणात करावी. मी कोण सांगणार करू नका म्हणून, कारण मी करत होतो, तर त्यामुळे ती मर्यादित प्रमाणात करावी. हे बघा, आपल्या हातात जे आहे ना आपल्या तब्येतीकरता करणं, हे साधारणपणे प्रत्येकाला माहिती असतं की फार बाहेरचं खाऊ नये, फार फार बाहेरचं खाऊ नये, खाऊ नये असं ह्या मताचं मी नाही.
हम्म. हम्म. नाही. हां.
अति बाहेरचं खाऊ नये, अति तेलकट खाऊ नये, व्यायाम करावा, अति व्यसन करू नये, हे सगळ्यांना माहिती असतं. फक्त आपण ते करत नाही, ते करायची गरज आहे इतकंच, ते करा.
करत नाही. खरं. आणि सुंदर मी होणारच्या निमित्ताने प्रेक्षकांना आणि तरुणांना काय आवाहन कराल?
सुंदर मी होणारच्या निमित्ताने मी प्रेक्षकांना, तरुणांना आवाहन करेन की हे नाटक एका सर्वांग सुंदर भाषेकरता बघा, उत्तम कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये निर्माण केले ती बघा, पुलंच असल्यामुळे त्याच्यामध्ये विनोदाची पखरण आहे ती बघा. अशा रीतीने छान सर्वांगाने उत्तम असलेलं नाटक तुमच्या भेटीला येते, तर तुम्ही ते आवर्जून बघा.
नक्कीच. आणि सर खूप खूप मनापासून धन्यवाद आणि तुमच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा आणि आम्हाला वेगवेगळ्या भूमिकांमधनं सातत्याने तुम्हाला पाहायचंय.
Thank you. सुदृढ आयुष्याकरता शुभेच्छा द्या, थोडं कमी मिळालं तरी चालेल. <laughs>
नक्की. आणि सगळ्यांना आवाहन हेच करेल की एक वेगळा अनुभव आपल्याला सुंदर मी होणारच्या निमित्ताने हो बघायला मिळणार आहे, एक समृद्ध असा अनुभव आपल्याला घेता येणार आहे. तर बारा जूनपासून हे नाटक सुरू होतंय, तर नक्की या नाटकाचा आनंद घ्या. धन्यवाद.